Solapur च्या बार्शीमध्ये पीक विम्यासाठी शेतकरी संघटना आक्रमक झालेली आहे. पीक विमा कंपनीच्या ऑफिसची तोडफोड करण्यात आली आहे. Solapur जिल्हा पीक विम्यातून वगळण्याचा वाद निर्माण झालेला आहे. आंदोलनाची दखल न घेतल्यानं कार्यकर्ते कार्यालयामध्ये शिरले. Solapur च्या बार्शीमध्ये पीक विम्यासाठी शेतकरी संघटना आक्रमक झालेली आहे. आंदोलनाची दखल न घेतल्यानं संतप्त कार्यकर्त्यांनी पीक विमा कंपनीच्या ऑफिसची तोडफोड केली. विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना विम्याचे पैसे कमी मिळत आहेत. तसंच Solapur जिल्हा हा पीक विम्यातून वगळल्याच्या कारणावरून शेतकरी संघटना आक्रमक झालेली आहे. यासाठी कार्यालयाबाहेर आंदोलन करण्यात आलं. मात्र आंदोलनाची दखल न घेतल्यानं कार्यकर्ते कार्यालयामध्ये शिरले आणि त्यांनी साहित्याची तोडफोड केली.
पीकविमा आमच्या हक्काचा. शेतकरी गरीब आहे. तुम्ही शेतकऱ्यांना लुटायचे धंदे बंद करा. तुम्ही तात्काळ शेतकऱ्यांचे पैसे मागील 2-3 वर्षापासून तुम्ही शेतकऱ्यांचे पैसे भरपूर लुटलेले आहेत, ते तात्काळ सोडा. अन्यथा संबंधित मंत्री असेल, संबंधित कुठलं कार्यालय असेल, त्या ठिकाणी शेतकरी येऊन स्वतः आत्महत्या करून मारण्यापेक्षा त्यांना मारल्याशिवाय सोडणार नाही. एवढे शेतकरी वैतागलेले आहेत. नावेला जाय त्या ठिकाणी तुम्ही शेतकऱ्यांचे पैसे जर 10 दिवसात नाही सोडले तर मग पुढे काय होईल आम्ही काय सांगू शकत नाही. शेतकरी आत्महत्येच्या मार्गावर आहे.